जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान उपपीठ पूर्व विदर्भ मोहगाव झिल्पी हिंगणा जिल्हा Nagpur येथे मार्गदर्शन व प्रत्यक्ष दर्शन सोहळा पार पडतोय, ज्यात प्रत्यक्ष जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचं मार्गदर्शन भक्तगणांना लाभलं आहे.
आम्ही जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य दक्षिणपीठ नाणीज धामवरून इथे आलेलो आहोत आणि हा आत्ताचा जो कार्यक्रम आहे तो समस्या, निजी जीवनामध्ये ज्या समस्या येतात त्यांचं मार्गदर्शन करतो आम्ही या कार्यक्रमामध्ये. इथे दोन दिवस हा कार्यक्रम चालू आहे. हे असं का करतो आम्ही, तर लोक अंधश्रद्धेकडे जातात आणि अंधश्रद्धेला बळी पडतात. तेव्हा त्या अंधश्रद्धेला बळी पडू नयेत म्हणून त्यांच्या वेगवेगळ्या ज्या अडचणी असतात त्या समजून घेतो आम्ही आणि मग त्यांना अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घालून कसं जगायचं ते शिकवतो. माझी त्रिसूत्री आहे, लोकांना देतो मी. तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, मन तुमचं अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा आणि जीवनाकडे च-, चला. तुम्ही विज्ञान युगात जगत आहात तेव्हा अंधश्रद्धाळू होऊ नका. अज्ञान, ज्ञान आणि विज्ञान हे तीन प्रकार आहेत. त्या अज्ञानपणानं जगू नका. विज्ञानासारखंच अध्यात्म एक शास्त्र आहे, ते शास्त्रीय परिभाषेमध्ये समजून जर घेतलं तर देव चैतन्य स्वरूपामध्ये सगळ्या अणुरेणूंमध्ये आहे आणि वस्तू कुठलीही बनत असताना एक अणू ज्यावेळी एकत्र येतो, दोन अणू एकत्र येतात, त्याचा एक रेणू तयार होतो आणि असंख्य रेणूंचा समुच्चय म्हणजे एक वस्तू आहे. तर या सूत्राप्रमाणे विज्ञानाच्या जर आपण गेलो तर चराचरामध्ये चैतन्य आहे, ते तुमच्यात पण आहे, सगळ्या प्राणीमात्रांमध्ये आहे. तेव्हा हे समजण्यासाठी तुमच्यामध्ये मानवता नावाचा जो धर्म आहे तो तुम्ही विकसित करा. कारण आपली निर्मिती जी आहे ती आकाश, पृथ्वी, अग्नी, वायू, पाणी आणि ह्या पाच तत्वांपासून झालेली आहे. त्याचबरोबर या पाच तत्वांमध्ये रज, तम, सत्व हे तीन गुण असं अष्टधा प्रकृतीपासून प्रत्येक प्राण्याचं शरीर तयार होत असल्यामुळे त्याला राग येतो, लोभ येतो, मोह येतो, माया येते, क्रोध येतो, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येत राहणार. त्यामुळे आपल्या रक्तातले हार्मोन्स जे आहेत ते जर सात्विक झाले, आपल्या संस्कारांमुळे जर सात्विक झाले तर आपण सात्विकतेनं जगू, आपल्या हातून चुका घडणार नाहीत आणि रजोगुण तमोगुणाचा आपण पुरस्कार करणार नाही. त्या रजोगुणामुळे किंवा तमोगुणामुळे, रजोगुणामुळे माणूस स्पर्धक बनतो आणि तमोगुणामुळे माणूस खुनसी बनतो. तमोगुणामुळे तो स्वतःचा पण नाश करून घेतो, दुसऱ्याचा पण नाश करतो आणि विघातक प्रवृत्तीकडे वाढतो जातो. म्हणून नीतिमूल्य जी आहेत मानवी जीवनाची, हे नीतिमूल्य जोपासण्यासाठी लोकांना समस्या ऐकल्या त्यांच्याकडे जिव्हाळा निर्माण होतो आणि मग तेवढं आत्मीयतेने त्यांना सांगता येतं. नुसतं अंधश्रद्धा अंधश्रद्धा करून अंधश्रद्धेचं काम कधी होत नाही. आपल्या या maharashtra राज्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीसुद्धा काम करते, परंतु ते जे काम आहे ते इतकं लोकप्रिय का होत नाही, तर लोकांच्या निजी समस्या ऐका, त्या समस्या ऐकल्यानंतर प्रत्येकाची वेगवेगळी समस्या असते. उदाहरणार्थ माझं पोट दुखतंय आणि त्याच्यामुळे तो म्हणतो माझ्या पोट दुखतं, माझ्या माझ्यावर कोणी काहीतरी करणी केलेली असते. त्यामुळे ती जर त्याची समस्या ऐकून घेतली तर त्याला सांगता येतं की बाबा पोटदुखी करणी करून होत नाही, काहीतरी आजार आहे, त्या आजारासाठी तू डॉक्टरकडे जा आणि हे करणी बिरणी डोक्यातलं काढून टाक. करणी करून जर माणसं मेली असती तर आपल्या मिलिटरीमध्ये ह्या करणी करणाऱ्या लोकांना ठेवता आलं असतं. आज पाकिस्तान, बांगलादेश, चायना वगैरेकडून आपला जो त्रास होतो तो त्रास आपल्याला नक्की थांबवता आला असता. या अशा भंपक आणि म्हणजे अज्ञानमूलक गोष्टींवर विश्वास ठेवू नको. हे करणी बिरणी सगळे प्रकार थोतांड आहेत. तू समजतोस असा देव नाही आहे. देव संपूर्ण चराचरामध्ये, चैतन्यामध्ये आहे, अणुरेणू देव आहे. म्हणूनच आमच्या एकनाथ महाराजांनी, पैठणच्या एकनाथ महाराजांनी गाढवाला पण पाणी पाजलं, की जे पाणी तिकडून राम ह्याच्यामधून आणलं होतं, खाली रामेश्वरवरून आणलं होतं, आणि ते पाणी घेऊन चालले ते काशीला विश्वेश्वराकडे. तर एवढी कावड घेऊन चालले ते सगळे साधू संत बरोबर होते, म्हणजे आध्यात्मिक लोक बरोबर होते. एकनाथ महाराजांनी त्या गाढवाला पाणी पाजलं आणि त्याचा जीव वाचवला. कारण एकनाथ महाराजांकडे महत्वाचं काय होतं, अरे गाढवामध्ये पण ज्या विश्वेश्वराला आम्ही भेटायला चाललेलो तो विश्वेश्वर या गाढवामध्ये सुद्धा आहे. अशा प्रकारची जी नीतिमूल्य आहेत ती अध्यात्मात आहेत. आणि म्हणून अध्यात्म जे आहे ते आपल्याला आपल्यातला मानव जो आहे तो जागृत करतो. आपल्यामध्ये राक्षसपण आहे, आपल्यामध्ये वानरपण आहे, आपल्यात मानवपण आहे आणि आपल्यात देवपण आहे. ही चारही अंग आपल्यामध्येच आहेत. त्या जितकं आपण सात्विक होऊ तेवढा आपल्यामधला मानवता हा धर्म जो आहे त्या मानवता गुण विकसित होईल आणि मग त्यामुळे समाजामध्ये शांती येईल. माझी शिकवण आहे, तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. शांतीनं जर जग जगायला पाहिजे असेल तर साधू संतांचे विचार समाजाला अत्यंत आवश्यक आहे.
Bureau report, Maharashtra T V twenty four, Nagpur.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।